नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करीत आहे maval varta. पाहूयात व्ही.पी.एस. हायस्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
विद्या प्रसारिणी सभेच्या व्ही.पी.एस. हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा आणि सांस्कृतिक कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. सभेच्या शतक महोत्सवी वर्षानिमित्त प्रशालेत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम तसेच गुणवंत विद्यार्थी व शिक्षक यांचा गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्याप्रसारिणी सभेच्या नियामक मंडळाच्या अध्यक्षा डॉक्टर मृणालिनी गरवारे या होत्या. प्रमुख पाहुणे वर्सोली येथील रामानंद शास्त्री चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष विनोद अग्रवाल, सेक्रेटरी विजयकुमार कुकरेजा, विश्वस्त सुरेखा कुकरेजा उपस्थित होत्या. व्यासपीठावर सभेचे कार्यवाह डॉक्टर सतीश गवळी, सहकार्यवाह विजय भुरके, नियामक मंडळ सदस्य तथा शाळा समिती अध्यक्ष भगवान आंबेकर, अरविंदभाई मेहता, धीरूभाई कल्याणजी, संदीप अगरवाल, गिरीश पारख, राजेश मेहता, राजू खांडेभरड, उस्मान इनामदार, नितीन गरवारे, निखिल कविश्वर, पुणे ग्रामीण पोलीस कमांडो डॉक्टर जावेद सय्यद, संदीप मोरे आदी जण उपस्थित होते. पाहुण्यांच्या हस्ते चित्रकला प्रदर्शन, रांगोळी प्रदर्शन, विज्ञान प्रदर्शन आणि संगणक कक्ष यांचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य उदय महेंद्रकर तर वार्षिक अहवाल वाचन शिक्षक प्रतिनिधी अनिल खामकर यांनी केले. मागील वर्षामध्ये इयत्तेत प्रथम तसेच विषयात प्रथम, 10वी आणि 12वी बोर्ड परीक्षेत प्रथम, द्वितीय, तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यासाठी पारितोषिक समिती प्रमुख विठ्ठल खेडकर आणि सहकाऱ्यांनी उत्तम नियोजन पार पाडले.
उपस्थित मान्यवरांच्या मनोगतामध्ये शाळा समिती अध्यक्ष भगवान आंबेकर यांनी शाळेच्या प्रगतीचा वृत्तांत मांडला. तसेच उपस्थित पाहुण्यांनी शाळेला केलेल्या मदतीबद्दल त्यांचे आभार मानले. शाळा प्रशासनाच्या कामकाजाबद्दल समाधान व्यक्त केले. कार्यक्रमासाठी उपस्थित पाहुण्यांमध्ये विनोद अग्रवाल यांनी विद्यार्थ्यांना भरपूर शिक्षण घेऊन देशाची सेवा करण्याचे आवाहन केले. सुरेखा कुकरेजा यांनी त्यांना दिलेल्या सन्मानाबद्दल समाधान व्यक्त करत शाळेची अशीच भरभराट व्हावी अशी सदिच्छा व्यक्त केली. कार्यवाह डॉक्टर सतीश गवळी यांनी सभेच्या कामाचा आढावा उपस्थित पाहुणे आणि पालकांसमोर मांडला. अध्यक्ष मनोगत व्यक्त करताना डॉक्टर मृणालिनी गरवारे यांनी प्रथम पाहुण्याचे स्वागत करत देणगीदारांचे आभार मानले. देणगीदारांनी दिलेल्या देणगीची योग्य चीज करण्याचे आश्वासन दिले. तसेच कार्यक्रमाच्या नियोजनाबद्दल सांस्कृतिक समिती पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, स्काउट आणि गाईड स्वयंसेवक, विद्यार्थी यांचे कौतुक केले. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण शिवराज्याभिषेक आणि तांडव नृत्य राहिले. सूत्रसंचालन सोमनाथ ढुमणे, सांस्कृतिक कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरेखा परदेशी, कुमारी तनिष्का गायकवाड, श्रुती सोनुने, सिद्धी जायगुडे यांनी केले. तर उपस्थित असलेल्या पाहुण्यांचे आभार पर्यवेक्षक श्रीनिवास गजेंद्र गडकर यांनी मानले.
लंबोदर तू विनायक तू वल्लोणेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा.
रुको जरा. फुलाना, थोड़ी बॉडी बनाना, फिर डालो के संभल की फसल उगाना. अरे रे रे अबे चल बेटा शुरू हो जा शुरू, बगल उठा के थोड़ा डियो लगाना, इस बगल वाली को मर्दानी खुशबू सुनाना, चल ऊपर से दो बटन ढीले करके बता.
सावळ्या मेघात कोऱ्या चालल्या रानात, कोऱ्या चालल्या रानात, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण. या थंडीन राशी येतील खळ्यात, धान्य मळू या थंडीन, पुऱ्या चालल्या रानात, पुऱ्या चालल्या रानात, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण.